तर मित्रांनो, आज पण आलं गिफ्ट साक्षीला, आज पण आलं गिफ्ट. आणि आत्ताच आम्हाला फोन आला होता म्हणून माझा मित्र आणि मी गाडी घेऊन आलेलो आहोत. त्या दिवशीचा मित्र त्या पहिल्या गिफ्टच्या व्हिडिओमध्ये पण हे मित्र माझ्यासोबत आला होता. आज पण ह्याला काही काम नव्हतं म्हणून मी ह्याला आज घेऊन आलोय. तर मला पोस्ट ऑफिसमधून म्हणजे साहेबांचा फोन आला की तुमचा अजून गिफ्ट आले. मग किती आलेत गिफ्ट काय नाही, म्हणजे हे काय मला एवढं माहीत नाही किती आले. ती एक आलं, दोन आले का तीन आले ती गिफ्ट, म्हणजे सारखं यायला लागले. आणि ज्यांनी कोणी पाठवलं thank you ताई, हां असं पाठवलं आहे गिफ्ट, म्हणजे ॲड्रेस घेतले होते पण म्हणजे कुणी पाठवलं हे जास्त मला पण जास्त माहीत नाही, म्हणून आम्ही इथं डायरेक्ट पोस्ट ऑफिसपाशी उभारलो. आणि आत्ताच फोन लावला होता मी साहेबाला की आम्ही इथं आलो म्हणून. साहेब म्हणले थोडं थांबा अजून मी यायला लागलो आहे. म्हणून ही पोस्ट ऑफिस आहे आमच्या इकडलं, मग पोस्ट ऑफिसपाशी उभारलो आहे. ती म्हणले पार्सल घेऊन इकडं यायला लागलो आहे, आता उघडणार आहे ऑफिस, म्हणून आम्ही इथं थांबलो. आणि तुम्हाला दाखवतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, काय काय नाही बघूया मध्ये तुम्हाला दाखवतो, मागं पण दाखवतो मी सारखंच. आणि आता पण इथून पुढे पण तुम्हाला जी काय आलंय ते मी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो. पण मित्रांनो साहेब आलेले आहेत आणि ही पार्सल आलेलं आहे, ह्याच्यामध्ये काय आहे काय नाही माहीत नाही. आता साहेबांनी ऑफिस उघडलंय. आता ही मोठे पोत आहे, ह्याच्यात किती पार्सल आहेत काय नाही. आता मी आणायच गेलतो साहेबांकडे तिकडं, आता बघूया काय निघतंय काय नाही मध्ये, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. एवढं पोत बघा, चला. तर ही दोन्ही पण पार्सल घेतलेले आहेत ही गिफ्ट, म्हणजे काय आहे काय नाही. हे एवढा मोठा बॉक्स, ही एक आणि ही एक, तर ही दोन मोठे बॉक्स आलेले आहेत साक्षीसाठी. हा काय आहे काय नाही बघू आपण, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आता साक्षीकडे जायलोय आणि मित्र आमचा आता गाडी चालवणार आहे आणि मी बसतो माग. दोन्ही पण ही गिफ्ट घेऊन चला करा चालू गाडी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बघूया काय निघतंय काय नाही. तर आम्ही निघालो बॉक्स घेऊन दोन्ही पण. हे बघा मित्र गाडी चालवायला लागलाय ही मित्र. आणि आता आम्ही बघूया याच्यात काय निघतंय काय नाही. रस्ता जरा खराब आहे आणि आमची गाडी पण आमची जरा जुनी आहे, त्याच्यामुळे बघूया काय काय नाही. ज्यांनी कोणी ताईनी पाठवलंय thank you ताई. आता जाऊन बघूया काय निघतंय काय नाही. तर मित्रांनो बघा ही गिफ्ट आलेत आणि साक्षी इथं बसली. या इकडे चल बघ, दोन आले गिफ्ट पुण्याहून आले ती.
आले. होय बाबा. पुण्याहून.
हा चल, त्या दिवशी ताई घेतला होता.
इकडे आले.
चला बघा मग काय काय बारकी लेकरांना काय करायला लागली का?
ती आणते मला. अगं, इथे ठेवलं आईच्या मध्ये. बघ.
चला
ए, उठ.
इकडे आहे वाट्यावरची, या इकडे वाट्यावर.
बस.
का तर द्यायचे का? का तर द्यायचे काय?
ह्याला कात्रा लागन हो.
द्या का तर आहे का काय दिलंय की बाबा आता तर पाठवून का नाही?
हा?
काय दिलंय साठवून?
काय माहित. दोन दोन बॉक्स आले तर का नाही?
अरे मित्रा पुढे लाग की.
ढेला मित्र.
मित्र सारखं सोबत यायला लागलाय, पार्सल आणला काय?
त्याला बी कॅडबरी एखादी द्या, मधल्या कॅडबरीचा गोळा निघालेला.
किती लिहिले खाली दादी, खाली किती लिहिली आहे दादी, खाली किती?
साक्षी येत नाही आपल्याला कॅडबरीचा. हा हा, हे आपला ऍड्रेस आहे ना.
जरा बरं आताच खाया.
बाबा बाबा, ड्रेस दिसायला लागले की बाबा. साक्षीसाठी ड्रेस खायचं.
कुठं गेली किंवा सासरे?
कडीने निघताय ना, काढायचं तसं. कडीने कडे नाही काढल्या.
बघा हे काय काय आलंय
साड्या
बाबा.
कपडे.
लेकरांना कपडे.
बाळासाठी, लेकरासाठी. बघा ही बाळासाठी असे आलेले ड्रेस.
पुढे जाऊन कॅमेरा
बघ साक्षीसाठी साड्या का?
साड्या आहेत त्या.
साड्या काय?
साड्याच आहेत वाटतं.
साड्या काय तर
साड्या नाही बघ ना, साड्या असं
साड्या काय?
थांबा उचलून बघू आपण.
साड्या आणि ते जम्पर पीस आहे ते काय साड्या आहेत.
साड्या आणि झंपर पीस.
हा, साड्या आणि जम्पर पीस आहे ते.
अरे मित्रा, शिकवला ते साक्षी दाखवते काय काय दाखवत काय आहे काय नाही.
ही लेकरांना इथं
हा, बारक्या बाळाचे सगळे टोपडे ते इथे.
हो का टोप्या आहे ती,
हा,
टोप्या, कपडे,
आता ह्याच्यात काय काय माहिती.
सॉक्स समजत आहे की.
मग आता हे बघ, ह्याच्यात पण ती दिसायला बाबा काय बघूया. मित्रांनो टाकला बॉक्स फोडून. मित्राला लवकर बघू आता हे गिफ्ट.
समजा बाळाचं चालय.
बाबा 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 बाबा,
अबो बरस वाव.
गबगबे आले. साड्या
कसं काय
खेळणे आले तरी बाळाला.
बॅग पण आली.
बॅग पण बघाय.
हातात न्यायचे बॅग.
Thank you मी जरा म्हणाली.
blanket बी आलं बाळाचं.
ते काय आहे साड्या?
Thank you.
Shirt आले तर दादाला.
ह्याच्यामध्ये काय आहे बाबा?
दादाला ड्रेस आला.
काय मोबाईल
हे ड्रेस आहे ह्याच्यात.
मोबाईल अरे मोबाईल भेटत असते का पार्सल?
बघा ही बाळाला गुंडळायचं
ओ स्वेटर ना?
बाप्पा
तिला पांघरा आहे.
ब्लँकेट पांघरायचं.
काय बघू
माझ्यासाठी आलंय.
बाळाच्या जागा.
होय बाप्पा,
खाय ते बाळालाच आहे.
दाखवा काय.
कसले पांघराच्या बाळाचं
नटायचं आलंय,
मेकअपचं सामान.
मेकअप सगळं टाक.
हो काय त्यात इतकी खेकडे ती.
ओके.
होय सोनू
हो का? हे
आहे की शर्ट आलं ह्याच्यात.
हा
लबरो
दादाला शर्ट बी आलं,
होय बाप्पा.
आ तुमच्यासाठी आलं बघा. मग म्हणत होता की मला येतच नाही, मला येतच नाही काय.
बदग बी आलं बाळाला.
बघू
बघा इथं एवढं सारं आलेलं आहे आणि माझ्यासाठी पण शर्ट दिलंय पाठवून ताईने.
पांघरायला आलं.
ताईने पाठवले.
उचलून ना
हा,
हे काय मोठा बी आहे ऊन.
पुण्यावरून फोन आला होता ऍड्रेस पाठवा म्हणून, म्हणून मी त्या दिवशी दुसरं पहिलं गिफ्ट आलतं, त्या दुसऱ्या ताईचा फोन आलता
हा
काय आपल्या बाळाला हाताखाली आहे त्याला कपडे.
आणि मला म्हणल्या तुमचा ऍड्रेस द्या म्हणून मी ऍड्रेस दिला. मला पाठवायचे म्हणले, मी ऑफिसवर आले म्हणून पाठवून दिलाय. Thank you ताई.
Thank you ताई आम्हाला गिफ्ट पाठवल्याबद्दल.
आम्हाला
दोन दोन झाले बाळाला.
बाळाला पहिलं पण आणि आता पण ही पण बघा किती
हो का? हो का?
होय उसाशी.
चांगलं पाठवून दिलंय बाळाला.
उतरायला बाळाला.
बस ग, ही बघा, ही बाळाला
अरे लागलं का?
मच्छरदानी
साक्षीला साक्षीला गळ्याला
पांघरून जो काकाला घ्यायचं वाटतंय.
दोन दोन
Thank you ताई, असा सपोर्ट करत.
साक्षीला बरोबर.
Thank you ताई, आम्हाला असं सपोर्ट करत राहा तुम्ही. दोन दोन मच्छरदानी.
साक्षी लय खुश झाले की नाही?
हो ले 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 मोठं दिलंय गिफ्ट.
हा
हो ते दोन दोन आले
हा
म्हणून शाळा शिकावी लागते.
का नाही लेकरासाठी?
हो, दोन
आपले गती
हो काय ते कपडे आहेत बाळासाठी.
दोन आहेत नाही.
शाळा शिकल्यावर
हो
हो, लय पाठवून दिलं त्या ताईनी पण पुण्यावरून.
हे बाळाला असं घ्यायचं खांद्यावर पांघरू घालून घ्यायचं पांघरू.
हा
हे दोन आहेत.
ताई, तुमच्या मनापासून आभार.
आणि काय
हे बदगा आहे ना खाली चांगला,
बघ
पांघरायला तिला पाठीवर घ्यायचं आहे
हे काय बाळाला जाऊ.
हो बारको
ना.
हो, एक नंबर, लय आवडलं तुमचं गिफ्ट आणि
मला तर लय आवडलं गिफ्ट.
असा सपोर्ट राहू द्या आम्हाला
Thank you ताई, असंच आम्हाला सपोर्ट राहू द्या.
शेवटपर्यंत.
तुला तोंड
हे बाई, माहित काय म्हणा
काय म्हणू मी मग, मला तर काहीच कळना झालंय.
म्हण ना मनापासून हात जोडून म्हण ना,
मनापासून मी तुमचं हे करते,
म्हणा की तसं नाही, कुठे हड मानायची नाही.
मनापासून तुमचे आभार म्हण.
मनापासून मी तुमचे आभार मानते ताई. Thank you.
हा, असाच आम्हाला सपोर्ट करत राहा. साक्षीला तर लय गिफ्ट आलेला आहे. ठेवा ताई.
लिपस्टिक
बाळाला तर आता कपडे घ्यायची गरजच नाही, पहिले पण एवढे बाळाला ड्रेस आले
काहीच घ्यायची गरज नाही बाळाला तर आता.
आणि ही एवढे आले, ही तुम्ही पण एवढं पाठवलं. पहिले पण ताईने मुंबईवरून पाठवलं, ठाण्यावरून.
बघू
असाच आम्हाला या सपोर्ट करीत राहा. ठेवा.
ही बघा अजून ह्याच्यामध्ये काय,
थांब थांब.
सारिका प्रशांत वाघमारे यस कुठून साक्षी परमवीर या सप्रेम भेट. तर आता बघू ह्याच्यामध्ये काय निघतंय काय नाही. ह्याच्या पण सप्रेम भेट म्हणून ह्याच्यामध्ये काय काय नाही बघूया. आता ह्याच्यामध्ये काय असेल साक्षी?
आणि मी काढते.
हा का तिकडे दाखव काय निघतंय काय नाही दाखव.
काय निघते बघू आपण.
बघा बॉक्स मध्ये आता काय निघतंय काय नाही. बाबा बाबा काय वाजायला लागलं
कानातले कानातले काय तर वाजायले.
बाबा.
कानातले कानातले. होय, चांदीचं छल्ला.
छल्ला कमराचा कसला आकडा.
बघा साक्षीसाठी बघा एवढं चांदीचा दिलाय. बघा एवढं एवढं प्रेम करायला लागला.
आबा चांदीच्या दीदीला
Thank you. असंच आम्हाला सपोर्ट राहिला साक्षीला.
चांदीचा आहे.
हा
हा चांदीचा आहे छल्ला ते.
छल्ला.
हा बघा साक्षीसाठी
कमराचा असतोय,
चांदीचा छल्ला आलाय मला.
कमराला असतंय ग.
लय खुश झाली साक्षी तुम्ही ताई पाठवल्याबद्दल.
पण चांदीचं कोण पाठवत नाही माहिती आहे ताई.
हा
गेल्या बारी बी वाटी पाठवली
त्या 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 दुसऱ्या त्या ताईने पाठवली ताईने.
दुसऱ्या ताईने.
हा आणि ही पुण्यावर ताईने पाठवली आता ते.
होय, बघा छल्ला किती चांगला, लय सुंदर आहे छल्ला.
हा
बघा बरं.
आकडा म्हणते कमराला आकडा लावते.
आकडा.
हा
आकडाचा असतो
बघ किती पाठवाय पाठवलंय.
गावाला आणि
हो ताई, thank you.
हा
असं परत बी तुम्ही पाठवलं गिफ्ट, मेकअपचं समज पाठवलं मला.
समजा पाठवलंय.
काहीच घ्यायची गरज नाही आम्हाला तर.
हा
आमची फार गरज.
Thank you, thank you ताई.
तुझ्या व्हिडिओ लय आवडते पण हा
हा.
राहू ते मेकअपचं आहे ते.
त्या दिवशी ऑफिसवर जाऊन मला पोस्टाच्या ऑफिसवर जाऊन मला हे काय हा एक नंबर आहे.
बघा बरं, बघा की आईला बी दाखवा.
हा धराय बघा कसं कसलं आवडलं, एक नंबर.
कशाला उचकायला बघायचं आता काय बघायचं तुला पोरी व्हायचं ते सगळं काढू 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 ते ते आहे तोंडाला लावायचं.
चांगला आहे का? हा
हा, सांभाळावं लागतं याला.
हा धरा आता ठेवा ती ठेवा.
यायला व्यवसाय ही चालल्यावर लई
हो ठेवते, नीट नीट ठेवते मी.
पावडर आहे,
हा नीट ठेवू
फाउंडेशन
हो ह्याच्यातच
जपून. ते एवढं
तोंडाला लावायचं.
ठेवते.
एवढं त्यांनी मेहनतीने पाठवलंय तुझ्यासाठी आणि त्याचं हे करणं नीट ठेव.
हो
बाहेर पावडर आहे ते फाउंडेशन गोरकांचं.
हा thank you म्हण एकदा म्हण.
Thank you ताई, तुम्ही एवढं आम्हाला पाठवलं.
हा बाय.
मी तुमचं मनापासून मी thank you लय म्हणते तुम्हाला.
<laughs> Thank you.
Thank you. Bye.
तर साक्षीला सगळ्यात म्हणजे सगळं लय आवडलेलं आहे. आणि ताई म्हणजे आम्हाला एवढं पाठवल्याबद्दल एवढं आम्ही मनापासून तुमचे आभार मानतो. लय आवडलेलं आहे.
लय मला तर
साडी
बघा एवढ्या एवढ्या महागाच्या साड्या.
साड्या लय आवडल्या आता. एवढ्या महागाच्या साड्या तुम्ही दिला ताई.
ही दुसरी दाखव साडी. ही बघा आई आणि आजी बघा ही एवढ्या महागाच्या साड्या ही पाठवून दिल्याबद्दल खूप खूप म्हणजे लय मनापासून आभार ताई.
आभार, मी मनापासून तुमचा thank you म्हणतो ताई, धन्यवाद.
हा, आणि तेवढं ती चांदी पुन्हा ती ही पण गिफ्ट सप्रेम भेट म्हणून पण दिली.
एवढं मला तुम्ही पाठवलं.
Thank you.
हम्म.
असाच आम्हाला तुमचा कायमस्वरूपी सपोर्ट राहू द्या ताई. बाय.